नमस्कार मंडळी, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत नवीन एक कंटेंट ज्याचं की नाव आहे Spicy panipuri challenge. तर या चॅलेंजमध्ये बघू शकता तुम्ही, माझ्याकडे आहे 50 पाणीपुरी आणि हिच्याकडे आहे 50 पाणीपुरी. आणि याच्यामध्ये एकदा बघू शकता तुम्ही, इथे लाल मिरची पावडरचं ॲड केलेलं आहे आम्ही. तर व्हिडिओ खूप छान बनणार आहे. तर माझं नाव आहे अक्षय.
मी आहे भाग्यश्री.
तर जास्त वेळ न करता आपण चॅलेंजला सुरुवात करूया. तर याच्या अगोदर आपल्याला ठरवायचं आहे की चॅलेंजला सुरुवात कोण करणार आहे, तू करणार आहे का मी करणार आहे. मला तर वाटते की आजच्या हिशोबानं लेडीज फर्स्ट असायला पाहिजे.
ओके, मी करायला
तर याच्यामध्ये रूल असे आहेत की हे पाणीपुरी आहे 50, मला माझ्याकडे 50 आहे, तुझ्याकडे 50 आहे, पण याच्यामध्ये आपल्याला मिरची ॲड करून आपल्याला 5 मिनटं मिळणार आहेत तुला आणि 5 मिनटं मला मिळणार आहेत. या 5 मिनटामध्ये तुला एक 50 पाणीपुरी जो पण खतम करेल तो जिंकेल आणि जो खतम करू नाही शकला तो हारणार आहे आणि त्याच्यासाठी एक पनिशमेंट राहणार आहे शेवटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की बघा.
तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवात भाग्यश्रीपासून करू. त्याच्या अगोदर आता मिरची बघा.
हे बघा, तुमच्या समोर मी टाकते यात.
बापरे, एवढी मिरची,
हे बघा, हे घरगुती मिरची आहे, म्हणजे खूप तिखट आहे.
बापा बापा, एवढी तिखट मिरची,
तुमच्या समोर ॲड करते आहे मी.
पुरा लाल लाल झालं. आता तोंडाचा काय हाल होईल माहित नाही.
हे बघा,
बापा बापा,
हीच तर चॅलेंज आहे.
खूपच खतरनाक दिसत आहे ते आता. तर लाल, एक तर हे हिरवं पाणी तुम्ही बघू शकता, ग्रीन कलर, ती ग्रीन मिरची पहिलेच ॲड झालेली आहे.
स्पायसी पाणीपुरी.
हिरव्या मिरच्याची चटणी अशी कुटून टाकलेली आहे आणि वरून आता ही लाल मिरची. बापरे, मला तर वाटत नाही तू जिंकू शकेल म्हणून. शेवटी तुलाच पनिशमेंट मिळणार आहे.
बघू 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 कोण जिंकते तर.
बघू शकतो आता याच्यामध्ये आपण चालूच करणार आहोत, वेळ न करता जास्त. आणि सगळे लास्टपर्यंत नक्की बघा. जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
हे बघा, ॲड झालेली आहे.
तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. बघूया इथे टाइम चालू झाल्यानंतर लगेच चालू करशील. चला टाइम सुरू होणार आहे. 6 सेकंद राहिले. 5, 4, 3, चालू करा. हा, एकच झाला, एकच झाला. अजून भरपूर टाइम आहे तुझ्याकडे, आरामात खाऊ शकतं, काय नाही. पण मला नाही वाटत तू जिंकू शकशील. 2च झाले, अजून 50 खतम करायचे जिंकासाठी. बघा किती टाइम आहे अजून, त्याच्यामध्ये टाइम लावलेला आहे. बघा टाइम. हारली का? मी माझं चालू करू? <laughs> बघू आता नारी शक्ती किती आहे, तर किती स्पायसी खाऊ शकते.
अजून आता 1 मिनटं कंप्लीट होत आलेला आहे तुझा. अजून 4 मिनटं तुला काढायचे आहे. त्याच्यामध्ये 4 मिनिटांमध्ये तुला तेवढे खतम करायचे आहेत. हे पूर्ण लाल लाल बघू शकता तुम्ही, हे जे आहे हा जे थर दिसत आहे हा पूर्ण मिरची पावडर आहे. लाल मिरची प्लस हिरवे मिरचीचा पावडर तर तुम्ही अगोदर बघितलंच, पाण्यामध्ये पूर्ण हिरवं हिरवं पाणी जे झालेलं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा टाकला मस्त त्याच्यामध्ये.
पाणी पाणी.
1-1.5 मिनटं कंप्लीट झालेला आहे.
पेढा पाहिजे पेढा.
अजून आहे तुझ्याकडे टाइम, चालू आहे तुझं.
थांब थांब थांब. हे घे, हे घे, हे घे. हे घे ना, हे घे, हे घे पेढा.
हे बघा, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये
पेढा घे ना, पेढा, पेढा.
मला वाटते 10 झाले असतील कंप्लीट खाऊन. 2 मिनटं झालेलं आहे, अजून 3 मिनटं आहेत तुझ्याकडे. आपल्याला हे चॅलेंज 5 मिनिटाच्यात कंप्लीट करायचं. तू जर त्यातली अर्धी जरी खाल्ली तरी तू हारणार आहेस. <laughs> कसं आहे, मस्त आहे ना, एक नंबर आहे ना. तर बघा व्हिडिओ किती चांगला बनत आहे. तर जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच कंटेंट तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. आणि कमेंट करताना तुम्ही आम्हाला चॅलेंजसुद्धा कमेंट करू शकता, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या प्रकारचं चॅलेंज पाहिजे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुमच्यासाठी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये तो चॅलेंज घेऊन येऊ. तर चला बघा आता व्हिडिओ कसं वाटत आहे. <laughs> कानात वाफ निघते का? मला हसू येते पण मला भीती पण वाटत आहे, कारण की नेक्स्ट राऊंडमध्ये मी आहे ना. आणि शेवटी याच्यामध्ये पनिशमेंट सुद्धा आहे आणि ती पनिशमेंट सिक्रेट असणार आहे. ती हारणाऱ्याला कळेल नंतर काय आहे तर पनिशमेंट. 3 मिनिटं झालेले आहे, 2 मिनिटं आहे तुझ्याकडे अजून. मला तर नाही वाटत जिंकल म्हणून. स्पीड वाढव, स्पीड. <laughs> कानात वाफ निघत आहे. <laughs> फुकून दे. पाणी अजून बाकी आहे तुझं, पुरी बाकी आहे. पाणी खतम नाही केलं चालेल, पण पाणीपुरी खतम करणं आहे आपल्याला पूर्ण. 3 मिनिटं 16 सेकंद झालेले आहेत, 2 मिनिटं अजून आहेत तुझ्याकडे. पाणी प्यायचं? <laughs> पाणी पिलं तर हारणार आहे. तर चाल पटकन, आता तुझे 4.5 मिनिटं झालेले आहे, अर्धाच मिनिटं बाकी आहे अजून. ते माझा कॉल आला होता ना, त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओ डिस्कनेक्ट झाला असेल. तर पुन्हा आपण व्हिडिओ तिथूनच चालू केलेला आहे. टायमर सुद्धा स्टॉप केला होता आपण, बघा इथे.
तरी तुला 5 मिनिटाच्या वरी 5 मिनिटं घ्यावं लागतील, कारण की आपला टायमर थांबला होता. <laughs> तर रूल तर रूल राहते, 5 मिनिटं 5 मिनिटं घ्यावंच लागतील तुला.
दे दे दे.
काही सेकंद बाकी आहेत, तसं बी तू हारणारच आहेस. तर बघा 5 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत, पण इथे आपल्याला कॉल आल्यामुळे थोडासा व्हिडिओ थांबला होता ना आपला, त्याच्यामुळे आपण 5 मिनिटं शिल्लक घेणार आहे. 5 मिनिट 5 मिनिट घ्यायचे अजून, 5 मिनिटावर अजून 5 सेकंद जास्त घ्यायचे. 15 सेकंद झालेले, 1 मिनिटं कंप्लीट करून घे. 5 मिनिटावर अजून एक म्हणजे 6 मिनिटं. तर बघू शकता म्हणजे याच्यामध्ये कसं आहे, आता 6 मिनिटं होईपर्यंत बोलू आपण, तोपर्यंत तू खाऊ शकतो. तू जर जास्त खाल्ले आणि मी जर 5 मिनिटात कमी खाल्ले तरी तू जिंकणार आहेस. 6 मिनिटापर्यंत घ्यायचं आहे तुला. 20 सेकंद बाकी आहे, 20-30 सेकंद बघू शकता याच्यामध्ये तुम्ही. हे बघा 20 सेकंद, लास्ट पुरी आहे तुझी आता ही. हां, तर हे बघा आता झालेलं आहे आपला. अजून एक, अजून एक, एक होऊ शकते. एक, एक. हां, हे बघा 6 मिनिटं खतम झालेले आहे. तर इथं आपण थांबू आता. 6 मिनिटं कंप्लीट झालेले आहे. कसं वाटलं? पाणी प्यायचं? Relax relax. साधी पुरी खाऊ शकतो तू, नंतर मी चॅलेंज चालू करतो 5 मिनिटं. आता माझी बारी आहे, मला तर घाम फुटत आहे फुल, मला भीती वाटत आहे आता. मी इतके वेळ हसत होतो, आता हिची हसायची बारी आहे. तर हिच्या 30 पुरीमधून आपण बघू शकता किती उरलेले आहे 30 मधून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हिने 20 पुऱ्या खाल्लेल्या आहेत, 20 5 मिनिटांमध्ये 20 पुऱ्या. आता माझी बारी आहे, मी या 30 मधून हे समोर 20 आणि हे 30 म्हणजे 50. हिच्या 20 इकडे बाकी आहे आणि 50 मधून हिने 20 कंप्लीट केलेले आहे. आता मी जर 20च्या वर नाही करू शकलो तर मी हारू शकतो आणि मला पनिशमेंट होऊ शकते.
सोपं नाही फ्रेंड, सोपं नाही आहे. आग होत आहे, पूर्ण ओठाची आग होत आहे. मिरची पावडर, लाल मिरची पावडर, पोटात पण आग जळत आहे.
तर चला आता माझी बारी. हे माझा टायमर, याला स्टॉप करून घे पहिले. हां, आता टायमर रिसेट केलेला आहे. 9 सेकंद झाल्यानंतर माझा टाईम सुरू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कारण की हे चॅलेंज खूप अवघड असते आणि हे चॅलेंज आम्ही फक्त तुमच्यासाठी कंटेंट घेऊन येणार आहोत. रोजच्या रोज आपला व्हिडिओ रोज संध्याकाळी 7 वाजता अपलोड होणार आहे, तर नक्की बघा.
तुम्हाला नवीन पाणी, या पाण्यापासून तुम्हाला करा.
नवीन काय मग मी त्या पाण्यामध्ये केलं असतं ना ॲडजस्ट.
नाही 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 नाही, ते माझं पाणी आहे.
<laughs>
हे बघा, हे वर जे दिसतंय ना, हे खरी मजा आहे.
ही मजा आहे.
हा, मिरची पावडर वर तरंगत आहे, हे खाण्यात मजा आहे.
म्हणते पाणीपुरी एवढे खायचे का?
हा बघू ना.
बापरे, आता 20 तू कंप्लीट केल्या, मला कम से कम 21 तर करायला लागतील. तर टायमर लावून दे, मी आता चालू करतो.
येस, मी सुरू करते फ्रेंड.
थोडंसं आता हे बघा, लाल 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 पाणी दिसत आहे.
थांबा,
याला थोडंसं मिक्स करून घेऊ आपण.
पाऊस व्हिडिओ.
0 सेकंद होत्या.
याला मिक्स करू तोपर्यंत. हे बघा, मिक्स झालेलं आहे.
स्टार्ट
हां ठीक आहे. पहिली पाणीपुरी आता उचललेली आहे तुमच्या नावावर. या.
करा, सुरू करा, सुरू करा. कॉन्फिडन्स.
काय झालं? काय काय झालं? काय झालं? काय झालं? पडला खजू.
पोटात जाताना काही काही समजत नाही, माणूस बोलू नाही शकत, कानातून वाफ निघते, वाफ.
सॉरी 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 सॉरी. अरे कुठे लागला? काना काना कुठे लागला?
बघू बघू बघू. हा,
कुठे लागलं?
गेल्यावर कळते, पोटात गेल्यावर कळते काय होते तर. 1 मिनिट होत आला फ्रेंड.
एकच नंबर आहे.
बघू,
लाल मिरची आणि हिरवी मिरची, वा.
छान आहे आता.
1 मिनिट कंप्लीट झालाय फ्रेंड.
आता उचकी लागलेली आहे.
स्पीड तर खूप वाढवली यांनी, सुरुवात खूप छान केली.
वाजू नको रे जा.
आता बघा, ती जसं जसं पोटात जाते ना तसं जसं आग होत जाते पोटामध्ये.
झोप येत होती, झोप पुरी उडून गेली. हे पाणी बघा, फुल घेतो पाणी. टाइम भरपूर आहे माझ्याकडे,
खूप वेळ आहे तुमच्याकडे, खूप वेळ आहे. 5 मिनिटात कंप्लीट करायची आहे. आरामात खाल्लं तरी चालेल, वेळ घ्या.
जिंकायचं आहे मला. 3 मिनिटं आहे माझ्याकडे.
ना काना आता याची टाकू.
कानातून वाफ निघते, वाफ.
नाकात गेलो दादा. 3 मिनिटं आहे.
तसे ही मिरची खात नाहीत जास्त ना, यांच्यासाठी चॅलेंजिंग आहे खूप.
मी गोड खाणारा माणूस आहे, पुढच्या आपण गोड ठेवू.
<laughs> 2 मिनिट कंप्लीट झालंय फ्रेंड.
मी जिंकणार आहे.
खूप वेळ आहे, खूप वेळ आहे. 5 मिनिटात सर्व संपवायचं आहे.
राहिले किती अर्धे, आता मी जिंकणार आहे.
Okay okay.
काना आता बघशील मॅच.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आता याच्या पुढे तुम्हाला नवीन नवीन असेच व्हिडिओ बघायला मिळणार आहे फूड चॅलेंजिंगचे. शेवटपर्यंत हे व्हिडिओ बघा, कारण की शेवटी आपण जे हरलं त्याच्यासाठी पनिशमेंट आहे.
ते तुझ्यासाठी असणार आहे.
बघू बघू.
वटाले पुरी मिरची लागलेला
<laughs>
आहे. 2 मिनिटं.
जसं जसं पाणी पोटात गेलं ना तसं तसं आग होत जाते.
बघशील ना ना तू काय ना बघ तू.
3 मिनिट कंप्लीट झालेले आहेत.
ए रडू नको.
ना ते आले आपण बांधतो, ठीक आहे? बांधू नाही असं करू.
<laughs> घ्या घ्या, सुरू करा.
किती मिनिटं झाले?
4 मिनिट होत आले आहे तुमचे. फास्ट. 1 मिनिट बाकी आहे तुमच्याजवळ. माझ्यापेक्षा जास्त खाताना दिसत आहेत ते.
मी कधी हार नसतो मानत.
शेवटची भीती वाटत आहे, कारण की जो हारेल त्याला चॅलेंज आहे, पनिशमेंट मिळणार आहे त्याला.
भीती वाटते ना.
शेवटपर्यंत नक्कीच बघा व्हिडिओ पनिशमेंटसाठी.
मी जिंकलेलो, माझ्या पुरेपुरे संपलेल्या.
कमाल आहे, कारण की पाणी जसं जसं पोटात जातं ना तसं तसं त्रास होतो. मी तर बोलूच नव्हती शकत, बोलूच नव्हती शकत मी.
लाईक करून घ्या.
कानाच करत
Complete 5 minute. My God, सोपं नाही आहे, सोपं नाही आहे, खूप त्रास होतो.
डोळ्यातून पाणी.
<laughs> माझ्या कानातून वाफ येत होती, कारण की मला असं वाटत होतं जसं जसं मी खाईन ना तसं तसं ते बाहेर येऊ शकते, त्यामुळे मी खाऊ नाही शकली. बापरे, मानावं लागेल यांना, एवढं तिखट की मला आता पनिशमेंट मिळणार आहे, कारण की
50, मी 50 कम्प्लीटच करणार आहे. टाइम झाला तर झाला.
यांचे पूर्ण प्लेटमधले पाणीपुरी संपलेले आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मी 50 कंप्लीट करणार आहे माझे. टाइम खतम झाला तर झाला.
झालंय आता.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की जे हरलेलं आहे म्हणजे हे हरलेले आहे, तिच्यासाठी एक पनिशमेंट राहणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा.
मला पण माहित नाही मला काय पनिशमेंट देतील हे. आता मला काय पनिशमेंट मिळणार
नाही आपल्याला करू.
सांगा आता तुम्ही.
तर जे चॅनलवरती नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला चॅलेंजिंग व्हिडिओ अजून नवीन नवीन भेटत राहतील रोजच्या रोज. आणि तुमच्याकडे काही आयडिया असेल की कोणतं चॅलेंज आम्ही करायला पाहिजे तर हे पण तुम्ही कमेंट करा.
नक्कीच.
तर चला नेक्स्ट स्टेप अशी आहे की पनिशमेंट द्यायची आहे, तर काय द्यायची आहे समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा शकता. तर आजच्या चॅलेंजची पनिशमेंट आता हिला भाग्यश्रीला मिळणार आहे, कारण की मी जिंकलेलो आहो. आणि पनिशमेंटमध्ये तुम्ही बघू शकता इथे आणलेलं आहे मी लसूण, इथे आणलेलं आहे अद्रक, आणि जर हिचं नशीब चांगलं असेल तर हिला मिळणार आहे स्वीटमधला केक.
थांब थांब थांब.
तर चला हिची पनिशमेंट चालू करू. तू तिकडे बघ आता, डोळे बंद करून घे आणि तिला हा पूर्ण खतम करायचा आहे.
Okay.
जे पण असेल तुम्हाला माहिती आहे आता कुठं आहे म्हणून, पण हिला माहीत नसणार आहे.
काय करू आपण? ड्रामा करू आपण, ठीक आहे. थांब थांब.
तर चल आता तुझी पनिशमेंट तयार आहे, घे. कोणती तुला चॉईस करायची करू शकता आता. तेवढं तुला संपवायचं आहे नीट ध्यानानं.
Yes
हे बघा, देवानं कृपा केली, एक थेंब तिखट लागलं होतं, म्हटलं असेल जाऊ द्या स्वीटमध्ये खाता येईल तिला, तर वाचलेली आहे, नाही तर अद्रक खायचं काम पडलं असतं.
yes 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 friend.
बघू शकता हे लसूण एवढे खायचं काम पडलं असतं.
Thank God.
तर आजचं चॅलेंज इथंच खतम झालेलं आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपला व्हायरल झाला पाहिजे आणि आपली फॅमिली वाढली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे काही जर असे चॅलेंज असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कोणता चॅलेंज हवा आहे. तर चला व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
Thank you.